नमस्कार पुणेकरांनो, आज या ठिकाणी प्रभाग 17मध्ये 60 नानापेठ या ठिकाणी pune महानगरपालिकेतर्फे हा जो पोल आहे, या पोलवरती LED light लावण्याचं काम चालू असताना आज सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी JCBच्या साहाय्याने या ठिकाणी पोलची लाईट लावण्याचं काम सुरू असताना खाली कॉन्ट्रॅक्टदार पद्धतीने काम करणारे पांडुरंग म्हस्के यांच्या डोक्यामध्ये वरचा जो JCBचा पंजा आहे तो तुटून पडून या ठिकाणी रक्तबंबाळ झालं होतं आणि ते ऑन the spot जागेवर गेले. तर या ठिकाणी माती टाकून ते सध्या रक्त पुसलेलं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी pune महानगरपालिकेतर्फे काम चालू करण्यात आलेलं होतं आणि JCBचा पंजा या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्ट बेस काम करणाऱ्या पांडुरंग म्हस्के याच्या डोक्यात पडून मृत्युमुखी पडलेला आहे. पुणेकरांनो, हीच ती क्रेन आहे जी सकाळी 11 वाजून 40 मिनिटाच्या सकाळी दरम्यान या क्रेनच्या समोरचं जे पोकलेन आहे ते डोक्यात पडून कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. तुम्ही ही जी घटना बघितली ते आमचे मित्र किरण कांबळे जे आपचे कार्यकर्ते आहेत ते त्यावेळी तिथं उपस्थित होते. हा व्हिडिओ त्यांनीच आम्हाला पाठवलेला आहे. तुम्ही जर मागं बघत असाल की त्याचं नंबर प्लेटसुद्धा खोडण्यात आलेली आहे. पुढे काय होत आहे हे आम्ही लवकरच तुम्हाला कल्पना देऊ. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.